Ganeshotsav म्हटला की लालबाग परळ हे समीकरण सगळ्यांच्या मनात अगदी पक्क बसलेलं आहे. उत्सवाच्या तयारीपासून ते विसर्जनापर्यंत लालबाग परेलच्या अनेक वाऱ्या आपणही केल्या असतील. तर चला बघूया आजची ही लालबागची वारी आपल्याला कुठे घेऊन आली आहे ती. कागद, खडूची पावडर आणि खाण्याचा डिंक यापासून बाप्पा बनू शकतो का? तर उत्तर आहे नक्कीच बनू शकतो. आणि कसा ते पाहण्यासाठी आज आपण आलो आहोत पेपर कला क्रिएशनमध्ये. चला तर बघूया. तर आपण बघू शकता काका लगदा बनवत आहेत गणेश मूर्ती तयार करण्यासाठी. तर काका, हा लगदा कशापासून बनवण्यात येतो?
हा कागदापासून बनतो. त्याच्यामध्ये डिंक वापरला जातो, खायचा डिंक आणि व्हायटिंग पावडर, त्याला चॉक पावडर पण म्हटलं जातं ती.
ओके.
त्या तिघांचं मिळून मिश्रण एक लगदा तयार होतो.
आणि मग हा डायरेक्ट मूर्ती बनवण्याला वापरला जातो की अजून?
हो, डायरेक्ट मूर्ती बनवायला वापरलं.
आणि अ, साधारणपणे किती एका मूर्तीसाठी किती मटेरियल लागतं?
डिपेंड अपॉन साईज, म्हणजे साईजवर अवलंबून आहे. किती लहान असेल एवढी तर अर्धा एक किलो लागेल, दोन फुटाची असेल तर दोन तीन किलो लागेल.
हां हां. अ, नमस्कार काका, तुम्ही हे काय करताय म्हणजे मूर्तीला?
हे फिनिशिंग बोलतात याला.
हां.
आता
आणि हे बेसिकली कशासाठी करावं लागतं?
त्याच्याशिवाय कलरचं काम व्यवस्थित नाही होणार ना.
आणि कशाने करता तुम्ही?
हे व्हाईटिंग असते याची, म्हणजे जो लगदा बनवतो त्याच्यामध्ये डिंक असतो, कागदाचा लगदा असतो आणि हे आपली व्हाईटिंगची पावडर, त्याचं मिश्रण करून पिठासारखा तो होतो आणि त्याच्यानंतर डायमध्ये टाकून ती प्रोसेस होते काढायची, ते मग ते जॉईन वगैरे आणि नंतर शेवटची प्रोसेस फिनिशिंगची असते.
हम्म, हम्म. हां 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 बरोबर. हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म. म्हणजे कलर मारण्यापूर्वी मूर्तीला फिनिश देण्यासाठी.
फिनिशिंग, हां. हे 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 फाईल, पेपर
आणि हे कशाने करतात म्हणजे तुम्ही आता कशाने करताय? हां. ओके.
त्याच्याने
आता शाडू मातीची मूर्ती बनवताना, मीन्स या नॉर्मल कुठल्या पण मूर्ती बनवताना ती फिनिशिंग का ते फ्लेम असते, कधी कधी ते फ्लेमने करतात, पण ह्याला असं कुठल्या पेपरने करतात की ती प्रॉपरली फिनिशिंग होईल किंवा या damage नको?
पॉलिश paper, polish Polish paper.
Polish paper.
हां, त्याचे नंबर्स असतात, दीडशे नंबर, म्हणजे रफपणा ते दीडशे नंबर असा एकशे तीस वगैरे वापरायचा आणि स्मूथसाठी दोनशे तीस वगैरे नंबरचा येतो.
अच्छा. हम्म. ओके. आणि ह्याला का किती काळजी घ्यावी लागते, कारण की ही
हा मातीपेक्षा फाईन येतो, म्हणजे चांगला येतो.
ओके.
फिनिशिंगला जरी मातीपेक्षा करतो आम्ही त्याच्यामध्ये, पण मातीची की डेलिकेट असते, तुटू शकते, हे तुटत नाही, पटकन तुटणार नाही, पाण्यातच फक्त विरघळते, तीन चार तासात फ्लॅट होते.
हम्म. ओके. ओके. अच्छा. आणि याचे दागिने पण जे करतात, ते जे डिझाईन असते ते पण ते पण पूर्ण
हां, डिझाईन, हां, ते आम्ही काय करतो, पहिले त्याची दागिन्याची मातीचे बनवून घेतो, त्याच्यावर डायचं प्रोसेस असते, फायबरची डाय वगैरे मारून मग त्याच्यातनं ह्याच व्हाईटिंगने परत त्याच्यातनं छापून काढून ते लावतो.
ओके. एक पूर्ण गणपती पूर्ण फिनिशिंग करायला किती पूर्ण दिवस जातो? एक तास, दोन तास असं?
ते काही गणपती केवढा आहे साईज आणि त्याच्यावरती असेल तर साधारण एका दिवसाला एक पूर्ण होऊ शकत नाही तसं, कारण एक ते वीस ते पंचवीस वेळा एक मूर्ती उसवायला लागते कस्टमरच्या हातात जाईपर्यंत.
साईज समजा दोन फूट अशी असली तर? अच्छा.
आपण बघू शकता अतिशय सुंदर देखण्या अशा पर्यावरणपूरक मूर्त्या येथे आपल्याला दिसतील आणि हे छोटे छोटे उंदीर सुद्धा आपल्याला बाप्पाची वाट बघत असताना पाहायला मिळतील. सुंदर रंगकाम, रेखीव डोळे आणि अगदी नॅचरल कलर, त्यामुळे या मूर्त्या अतिशय देखण्या आणि सुबक आहेत. नमस्कार दादा, तर आपण आहोत पराग पारधी यांच्याबरोबर, ज्यांना ही अतिशय सुंदर आणि वेगळी अशी पर्यावरणपूरक मूर्त्यांची कल्पना सुचली आहे. तर दादा मला सांग, युजली इको फ्रेंडली म्हटल्यानंतर लोकांच्या मनात फक्त शाडू माती हा एकच ऑप्शन येतो, तर तुला ही संकल्पना कशी सुचली?
अ, मी एक व्हिडिओ पाहिलेला ज्यामध्ये पेपरच्या मूर्त्या बनवत होते लगदा पण लगद्यापासून. आणि हे लगद्याचं काम आधीपासून व्हायचं, जेव्हा मातीच्या किंवा पीओपीच्या मूर्त्यांवरती दागिने जे असतात ते लगद्यापासून बनवलेले असायचे.
ओके.
तर ह्या लगद्यापासून मूर्त्या बनवू शकत होत्या तेव्हा पण, पण अ, कसं ही लेंदी प्रोसेस आहे म्हणून कोण करत नव्हतं.
हम्म, हम्म,
तर आता मी विचार केला की मग ह्यामध्ये आपण करू शकतो मूर्त्या, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोचायचं आहे, पर्यावरणपूरक मूर्त्या पोचवायच्या आहेत, म्हणून हे काम चालू केलं.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर. हम्म, हम्म. आणि कधीपासून अ, हे सुरू आहे कारखाना इथे?
माझा इथे पाच वर्षापासून मी करतोय लगद्यापासून मूर्त्या.
ओके. आणि लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे?
लोकांचा रिस्पॉन्स तुम्ही पाहतच असाल, तुम्ही आलात <laughs> तर तसं आहे.
हो हो हो, खूप गर्दी.
आता माझ्याकडे मूर्त्या नाही आहेत त्यांना द्यायला, पण पुढच्या वर्षी मी नक्की यापेक्षा जास्त मूर्त्या करण्याचा प्रयत्न करेन.
ओके ओके. आणि अजून एक प्रश्न, तुम्ही एम बी ए आहात, तर हा शिफ्ट कशामुळे, म्हणजे असा काय तुम्हाला मोटिवेशन झालं की आ- इथे शिफ्ट व्हावं?
हां, मी मी आधीपासून मूर्त्यांचं काम करत होतो लहानपणापासून.
ओके.
माझे आजोबा करायचे.
म्हणजे वा वारसा पद्धतीने सा ओके.
हां, ते म्हणजे माझे रिलेटिव्ह आहेत, त्यांच्याकडे ते काम करायचे.
हां हां.
तर मी करायचो, माझ्या घराच्या बाजूलाच होता कारखाना.
ओके.
तर मी कॉलेजमध्ये ग- जाईपर्यंत तिथे काम करायचो आणि त्यानंतर मग जॉब मी केला.
हम्म, हम्म.
जॉबमध्ये होतो त्यामुळे इथून मी जरा मागे सरलेलो, पण मला त्यात आवड होती आणि अजूनही आहे.
हां हां.
म्हणून मी हे विचार केला की आपण ज्या ज्या गोष्टीत आपल्याला आवड आहे त्या गोष्टीतच आपण काहीतरी पुढे करू.
ओके. आणि अ, तुम्हाला सगळ्यात आवडलेली मूर्ती कुठली?
सगळ्या
आतापर्यंत तुम्ही एवढ्या मूर्त्या बनवल्या, तर तुम्हाला सगळ्यात कुठली मूर्ती आवडली इकडची?
माझी जी आवडची मूर्ती आहे ती टिटवाळा, ही दीड फुटाची जी टिटवाळा आहे,
ओके.
कारण ही माझी सर्वात पहिली मूर्ती जेव्हा मी कारखाना चालू केला तेव्हा, आणि अजूनही ती मूर्ती, आणि ही मूर्ती माझ्याकडे शेवटपर्यंत राहील.
Very nice.
आणि अ, मोठ्या मूर्त्यांच्या ऑर्डर सुद्धा तुम्ही घेता?
हो, त्याही घेतोय मी आणि आता ऑर्डर त्या बुकिंग बंद केली आहे, पण माझं काम चालू आहे अजून.
आणि समजा एका आपल्याला मूर्ती बुक करायची असेल तर गणेशोत्सवापूर्वी किती दिवस आधी बुकिंग स्टार्ट होते?
हं, हं.
कारण मोस्टली शाडू मातीची दसऱ्यापासून स्टार्ट करतात, तर ह्यांच्या अ, कागदाच्या मूर्त्यांची ऑर्डर द्यायची असतील तर त्या कधीपासून द्याव्या लागतील?
हं. बरोबर. अ, ह्या जसं की मी सांगितलं की ह्या लेंदी प्रोसेस आहे, तर आम्ही काय करतो, चतुर्थीनंतर लगेच दोन महिन्यांनी आमचं काम चालू करतो आणि तेव्हापासूनच आम्ही बुकिंग घेणं चालू करतो.
हं. ओके.
कोणाच्या कस्टमाइज मूर्त्या असेल तर ते जानेवारी डिसेंबरमध्येच मला सांगतात, कळवतात, तेव्हापासून आपली बुकिंग चालू असते.
ओके. आणि कस्टमाइजमध्ये तुम्ही उभ्या मूर्त्या किंवा अशा सुद्धा बनवता का?
हं. हो हो हो, त्याही करतो आपण.
उभ्या मूर्त्यांच्या सुद्धा ऑर्डर घेऊ शकतो.
हो हो हो.
ठीक आहे, thank you दादा, तुमच्या वेळेबद्दल, तुमच्या एवढ्या बिझी शेड्यूलमधून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार ताई, अ, इथे आपल्याला किती फुटापासून मूर्त्या मिळतील?
आपल्याकडे बारा इंचापासून स्टार्ट आहे, ते आपल्याकडे तीस इंचापर्यंत आहे. बारा इंच म्हणजे एक फुटापासून आपल्याकडे स्टार्ट आहे.
आणि अ, म्हणजे समजा आउट ऑफ इंडिया किंवा आउट ऑफ महाराष्ट्र मूर्त्या पाठवायच्या असतील तर त्या ऑर्डर्स तुम्ही घेता का?
हो, घेतो.
आणि अजून सुद्धा मूर्त्यांची बुकिंग किंवा नवीन ऑर्डर घेणं चालू आहे?
स हो, चालू आहे सध्या.
अ, आणि अ, गणपती बसवल्यानंतर युजली आपण गणपतीला फुलांचा हार घालतो, तर फुलांचं पाणी वगैरे असं मूर्तीला लागतं, तर त्यासाठी काय काळजी घ्यावी लागेल?
हो. त्यासाठी अशी काळजी घ्यायची की हाराचं जे पाणी असतं ते थोडंसं कमी वापरूनच आपण त्या पाण्याचं हे करायचं, म्हणजे पाण्यापासून थोडं जपावं लागतं.
लांब.
ते आपण जे पाणी शिंपडतो वगैरे दुर्वाने, त्याच्यासाठी थोडं जपावं लागतं, कारण की त्याच्याने डाग दिसू शकतात.
हां हां हां. बरोबर.
इको फ्रेंडली असल्यामुळे ते सगळं कलरही इको फ्रेंडली आहेत आपल्याकडे जे आहे.
हां. ओके. म्हणजे फक्त मूर्तीचा अ, साचा नाही तर पूर्ण कलर सुद्धा इको फ्रेंडली, म्हणजे पूर्ण पर्यावरणपूरक मूर्ती आपली आहे.
कलर सुद्धा इको फ्रेंडली पूरक मूर्ती आहे. हो,
ठीक आहे, thank you.
त्याच्यामध्ये तुम्ही अ, म्हणजे आता शाडू माती शाडू मातीच्या आहेत पूर्णपणे, कागदाच्या पण आहेत का तुम्ही?
पूर्ण कागदाच्याच आहेत. आमचं आमचं नावच पेपर कला क्रिएशन आहे.
पूर्ण इथे कागदाच्याच बनवतात.
सो पेपरपासूनच सगळ्या मूर्त्या बनवल्या जातात.
अच्छा, ओके. आणि ही ऑर्डर कधीपासून घेणं तुम्ही स्टार्ट करता?
आमच्याकडे नोव्हेंबरपासून आमचा कारखाना चालू असतो. नोव्हेंबर ते आपण आतापर्यंत वर्षभर चालू असतो मुळात. सो आपले माघी गणपतीच्या पण ऑर्डर आपण घेतल्या जातात.
ओके. अच्छा. आणि हे म्हणजे कस्टमाइज करता की?
कस्टमाइज करून मिळतं पण जानेवारीमध्ये, कारण की जानेवारी ह्या मूर्त्यांना वेळ लागतो.
ओके.
एखादी मूर्ती आपण काढायचं ते मोल्डमध्ये सुकली जाते, सो त्याला तीन चार दिवस लागतात. तो कस्टमाइज करायचंच असेल तर मग आपल्याला जानेवारीपासून करावं लागतं.
ओके. कस्टमाइज मध्ये आता सध्या आता ट्रेंड चालू आहे, स्टँडिंग मूर्त्या पण बनवतात, तर तसे तुम्ही कधी असा प्रयोग केलाय काय?
बनवले जाते. अजून तरी सध्या केलेली नाही आहे, पण जर आली तर नक्की करू. पण ते कस्टमाइज करायला त्याच्या वेळ लागतो.
ओके.
सो तो जानेवारी डिसेंबर जानेवारीपासून आले तर ते कस्टमाइज होऊ शकतं.
अच्छा.
आत्तापर्यंत तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे, म्हणजे स्वतःची एक स्वतः चॉईस असते, तुमची एक मनाप्रमाणे तुमच्या मनात भावलेली कुठली मूर्ती एक सांगू शकाल?
बरोबर. <laughs> मला तर सगळ्याच आवडतात, कारण की मी स्वतःच ओनरची बायको असल्यामुळे मला सगळ्याच आवडतात.
हा, नक्कीच.
माझ्यासाठी सगळ्याच चांगल्या आहेत. पण तुम्ही त्यातल्या त्यात विचारली तर मला आपली स्वामींची मूर्ती.
ओके, ही स्वामींची बैठक.
हां, बैठक स्वामींची आहे.
ओके ओके, खूप खूप छान आहे. आता हे पूर्णपणे कलर करून कधीपर्यंत, म्हणजे तुमचं टार्गेट काय असेल?
तरी एक आमचं टार्गेट आहे की गणपतीच्या आधी सगळं क्लिअर करायचंच आहे. मोस्टली गणपती येणार त्याच्या अगोदर क्लिअर केलंच पाहिजे. पण आता तरी सध्या वीस तारीख जाणार ऑगस्टची, वीस वीस ऑगस्ट जाणार कलर वगैरे करून.
Thank you.
कागदाची असल्यामुळे वजनाला अतिशय हलकी अशी ही मूर्ती आहे, कोणीही इझिली उचलू शकतं. तर वाट कसली बघताय, आपल्या पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचा आजपासूनच शुभारंभ करूया आणि लवकरच भेट द्या. दुकानाचे सर्व डिटेल्स कॅप्शनमध्ये अवेलेबल आहेत. तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.